News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पोकलँडचं आमिष आणि तीस लाखांचा विश्वासघात, बिझनेस डील की ब्लॅकमेल? अपहरणाच्या खोट्या गुन्ह्याचं धक्कादायक सत्य. व्यवसाय वाढवायचा होता, एक पोकलँड मशीन घ्यायचं ठरवलं आणि या स्वप्नाच्या बदल्यात आम्हाला मिळाली फसवणूक, खोटी तक्रार आणि थेट बत्तीस दिवसांचा तुरुंगवास, असा संताप व्यक्त करत अक्षय ठाणगे या नगरच्या तरुण उद्योजकाने कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत आपली व्यथा मांडली आहे. अक्षय ठाणगे हे त्यांच्या दोन भागीदारांसह बांधकाम व जमीन विकासाचा व्यवसाय करतात. व्यवसाय विस्तारण्यासाठी पोकलँड मशीन घ्यायचं ठरवलं. ओळखीच्या रमजान अन्सारी नावाच्या व्यक्तीने त्यांना भरत पाटील या गुजरातमधील इसमाची ओळख करून दिली. पोकलँड विक्रीबाबत चर्चा झाली. मशीन पाहण्यासाठी नगरमधून थेट सुरत गाठलं. मशीन आवडलं, तीस लाखात व्यवहार पक्का झाला. सोळा मे रोजी अहमदनगरमधील केडगावमधील हॉटेलमध्ये पहिल्या टप्प्यात पाच लाख रुपये भरत पाटीलला रोख दिले. उरलेले पंचवीस लाख रुपये पंचवीस मे रोजी भरतला सुरत येथे जाऊन दिले. त्यानंतर मशीन लवकरच नगरला पाठवण्याचं आश्वासन भरतनं दिलं. मात्र काही दिवस गेल्यानंतरही मशीन पाठवण्यात आलं नाही. मशीनचा मागोवा घेण्यासाठी ठाणगे आणि त्यांचे साथीदार पुन्हा गुजरातला गेले. तेवढ्यात भरत पाटीलची पत्नी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत माझ्या पतीचं अपहरण केलं गेलं आहे अशी तक्रार दिली. त्या आधारे गुजरात पोलिसांनी अक्षय ठाणगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर थेट अपहरणाचा गुन्हा दाखल केला आणि त्या खोट्या आरोपांमुळे या तरुणांना तब्बल बत्तीस दिवस तुरुंगात काढावे लागले. पण चौकशीत भरत पाटीलने स्वतः कबुली दिली, हो, मी तीस लाख रुपये घेतलेत, पण मशीन दिलं नाही. यावरून स्पष्ट होतं की हा सगळा प्रकार एक नियोजित फसवणूक होती. आता अक्षय ठाणगे यांनी न्यायाची मागणी करत कोतवाली पोलीस ठाण्यात भरत पाटील विरोधात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.